हा ड्रोन जे चालू आहे ते बंद करा. तर रोहा या संघाचा त्रुटीत कालाचं अवलंबन या ठिकाणी केलेलं आहे. रायगड जिल्हा कबड्डी हे रायगड जिल्ह्याची कबड्डी साता समुद्र पलीकडे नेण्यासाठी या स्पर्धेला चार चांद लगावण्यासाठी अनेक मान्यवरांनी प्रयत्न केलेले आहेत. या ठिकाणी विप्रो पाटील कणे यांच्या कबड्डीसाठी जो चॅनल आहे, यूट्यूब चॅनल, खरोखरच चांगल्या प्रकारचं जिल्ह्यामध्ये विप्रो काम करत असतात. विप्रो पाटील यांचे हे यूट्यूब चॅनल माध्यमातून कबड्डी ऑफिशियल या ऑफिशियलवरती आपण सामने पाहू शकता. Hello hello hello. Raigad जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं सागरी सुरक्षा चषक 2025 ही कबड्डी साखळी स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल मॅडम यांच्या संकल्पनेतून, त्यांच्या मार्गदर्शनातून रायगड सुरक्षा विभाग अलिबाग पोलीस दलाचे सुरक्षा विभागाचे प्रमुख आहेत रवींद्र पारखे सर. हा रवींद्र पारखे सर आणि त्यांची संपूर्ण टीम ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी अथक असे परिश्रम घेत आहेत आणि ही स्पर्धा कशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं यशस्वी होईल आणि सांगतेकडे वाटचाल करेल ह्याकरता ते प्रयत्न करत आहेत. त्याचप्रमाणे स्पोर्ट इन्चार्ज ऋषिकेश साखरकर हे सुद्धा या रवींद्र पारखे सरांना मोलाचं सहकार्य करतायत आणि आमचे कबड्डीचे जुने खेळाडू, मग त्यामध्ये मारुती म्हात्रे असतील, संजय मोकल असतील, चंद्रकांत बोरकर असतील, नितीन समजेसकर असतील, नंदू पाटील असतील आणि इतर आमचे नवीन खेळाडू जे आहे, नवोदित खेळाडू आहेत, मग अमोल नलावडे आहे, प्रणित पाटील आहे, विश्वनाथ म्हात्रे आमचे आहेत आणि इतर जे नवीन खेळाडू आहेत त्यांचं सुद्धा चांगलं सहकार्य या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी लागतोय. मी स्वतः विश्वनाथ पाटील, माजी पोलीस उपनिरीक्षक, या स्पर्धेसाठी आवर्जून समालोचनाचं काम करताना खरोखरच आनंद येतोय की आपला पोलीस खातं आपण ज्या डिपार्टमेंटमध्ये काम केलं आणि त्या डिपार्टमेंटमध्ये पुन्हा एकदा या कबड्डी स्पर्धेसाठी आपल्याला पोलीस अधीक्षक आचल दलाल मॅडम यांनी आमंत्रित केलं, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो. कारण अशा प्रकारची पोलीस खात्याची पुन्हा एकदा सेवा करण्याची संधी मला उपलब्ध झालेली आहे, त्याबद्दल धन्यवाद पोलीस दलाला. तर आपण सामन्याकडे वळतोय. सामना थोडासा एकतर्फी होताना पाहायला मिळतोय. रोहा संघाकडे दिग्गज खेळाडूंचा भरणा आहे, तर तळा संघाकडे मात्र नवोदित खेळाडूंचा भरणा असलेला तळा संघ आहे.
42 पाहिजे, 42. नाही सांगितलं नाही मला, विचारत आहे 42 पाहिजे मला.
आता ह्यानंतर जो सामना होणार आहे तो मुरुड वर्सेस रोहा. मुरुड वर्सेस रोहा पुढील सामन्यासाठी आपल्याला पहिला पुकार. त्या पुढील जो सामना आहे, पुढील सामन्यासाठी आपण आमंत्रित करतोय रोहा वर्सेस Murud, Roha versus Murud असा हा सामना होणार आहे. तर विप्रो पाटील यांचं जे प्रक्षेपण आहे, थेट प्रक्षेपण आपण यूट्यूब चॅनलसाठी पाहतोय. तर त्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं हे दोन्ही विप्रोचे सहकारी करतायत. Shahnawaz doctor Shahnawaz Rajpuri boat society secretary हे या ठिकाणी उपस्थित आहेत. तर त्यांचा सन्मान करण्यासाठी आपण आमंत्रित करतोय.